जर देव करत नसल तर काहीच उपयोग नाही. आपलं ख्रिस्ती जीवन जर वचन येतं आणि जातं, येतं आणि जातं, ऐकतो आणि त्या प्रकारे आपण काहीच काम करत नाही, तर देव आपलं रक्षण करल का? वचनामध्ये लिहिले की नुसतं ऐकणारे बनू नका, तर कार्य करणारे, काम करणारे बना. नुसतं वचन आपण ऐकतो, आठवड्याला ऐकतो, महिन्याला ऐकतो, महिने, 2 महिने, 4 महिने, वर्षभर ऐकतो, पण काही काम होतं का? ऐकून ऐकून काही काम होणं आपल्या जीवनामध्ये. आमची कोशिश आहे बांधण्याची. इथं काय दिलेलं आहे की पहारेकरी. पहारेकऱ्याचं काम आम्हाला का दिलेलं आहे? पहारेकरी म्हणजे एखादा वाच तुमच्यावर लक्ष ठेवून. कशासाठी कशासाठी ठेवलेला आहे? जसं आम्हाला पाळक म्हणतात, तसं एक पहारेकरी आमचं काम आहे, तुमच्यावर पहारा देणं, तुमच्यावर लक्ष ठेवणं, तुमची बांधणी करणं. पौल म्हणत आहे की मी जे केलेले श्रम आहेत कुठं वेळ व्यर्थ जातेत का काय असं वाटत होतं. आम्ही एवढं सांगतोय, वचन देतोय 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 देतोय, पण आपल्यात काही परिवर्तन दिसत नाही. मग जर एखादा व्यक्ती जर पापात आहे, वचन ऐकतो आणि पाप करतो, वचन ऐकतो पाप करतो, त्याच्यात प्रार्थनेचं जीवन नाही, उपवासाचं जीवन नाही, बायबल वाचायचं जीवन नाही, रविवारी तर न चुकता येतो आणि जे करायचं तेच करतो, जे खायचं तेच खातो, तर देव त्याचं रक्षण करेल का? करेल का त्याचं रक्षण? रक्षण करणं आम्ही पहारे करायसारखं तुम्हाला वचन देतोय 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 देतोय, सुधरा सुधरा सुधरा, वचन ऐका, त्या प्रकारे जीवन बदला, पण आपण ते ऐकत नाही. मग देव अशा व्यक्तीचं रक्षण करेल का? हालेलुया. सुंदर वचन आहे. परमेश्वर जर बांधत नाही तर अवघड आहे. मग विचार करायला पाहिजे ना की मी ह्या प्रार्थनेला येईल, मी चर्चला येईल, येशूवर मी विश्वास ठेवलाय, पण मी खरंच त्या इटासारखं उचलून ठेवलंय का नाही मला? ज्यावेळेस आपण टमाटे घ्यायला बाजारात जातो, आपण निवडून घेतो, त्यांना जी ती घेतो का आपण? कधीच घेत नाही, कारण ती कसली बी खराब टाकते टोपल्यामध्ये. म्हणून आपण स्वतःच्या हातानं निवडून ही घे ती घे, आपल्याला एक टोपलं देतात प्लास्टिकचं, मग आपण निवडून निवडून बघून म्हणतो 2 किलो करा, म्हणतो का नाही आपण? का त्यांना दिलेले घेतो आपण? आपण स्वतः निवडून घेतो. तसं देव पण आपल्याला या जगामधून त्या बाणासारखं निवडून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्या घरामध्ये राहण्यासाठी एक घररूपी मंदिरामध्ये त्याला राहायचंय. हालेलुया. देव हातानं बांधलेल्या मंदिरात राहत नाही, देव आपल्यामध्ये जिवंत चालणाऱ्या फिरणाऱ्या माणसामध्ये राहायचे देवाला. म्हणा हालेलुया. एखाद्या कोपऱ्याला बसून देव तिथून आपली उपासना घेणार नाही. देव चालणारा फिरणारा आहे. म्हणा चालणारा फिरणारा. देव कसा आहे आपला? चालणारा फिरणारा, मदत करणारा, चमत्कार करणारा, निरोगी करणारा, भूतापासून नीट करणारा. आपला देव काय मुका नाही, आपला देव काय बहिरा नाही, या आपण त्याला बनवलेलं नाही, त्यानं आपल्याला बनवलेला आहे. आणि तो म्हणतो मला तुमच्यामध्ये राहायचंय. मग आपण देवाला आपल्यामध्ये राहू देणार का नाही?